नमस्कार मित्रांनो, कमळी या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कारण प्रेक्षकांनो, आता इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झालेली असते आणि ती म्हणजेच की आता इकडे आपल्याला एवढ्या दिवसाची जी गोष्टीची वाट पाहत होतो की इथे ऋषीपासून हे सत्य लपून ठेवणारी कमळी मात्र आता ऋषीच्या तावडीत सापडलेली असते आणि कमळीने ह्या सगळ्या गोष्टी ऋषीला सांगितलेल्या असतात आणि ऋषीला ह्या सगळ्या गोष्टी इथे सांगितल्यानंतर आता आपण पाहत आहोत की इथे आता कशा पद्धतीने इकडे जी काही आपली इथे आता कमळी आहे, कमळी इथे जो करण आहे आणि प्राजू ह्या दोघांचा कशा पद्धतीने व्हिडिओ बनवला होता आणि तो व्हिडिओ इथे बनवल्यानंतर इथे ती नयनताराला ब्लॅकमेल करून कशा पद्धतीने ऋषीसोबत लग्न करण्याचा तिने प्लॅन केला होता, हे सगळं सगळं मात्र आपल्याला या आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. सोबतच ऋषीने आता इकडे एक गोष्ट केलेली असते, ती म्हणजे त्याला राग येतो जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी तो इथे ऐकतो आणि राग आल्यानंतर तो इथे म्हणत असतो, त्या अनिकाची एवढी हिंमत का आणि कशामुळे झालेली आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी का कशामुळे झालेल्या आहेत हे सगळं आता इकडे ऋषी तपासणार तपासणार असतो. त्याचसोबत त्या करणची एवढी हिंमत कशी झाली की त्याने माझ्या बहिणीवरती इथे हात टाकला, माझ्या बहिणीला इथे त्याने फसवण्याचा प्रयत्न केला, ह्या सगळ्या गोष्टी मी अजिबात इथे माफ करणार नाही असं इथे आता तो बोलत असतो. जेव्हाच आता इकडे कमळी आतमध्ये येते, कमळीने वेषांतर केलेलं असतं आणि कमळीने वेषांतर केल्यानंतर इकडे आता ती आतमध्ये खोलीमध्ये जाण्याचा प्रयत्न करत असते. पण इथे हे सगळे का कशासाठी आलेले आहेत, हे कोण आहेत, तर इकडे आता एंगेजमेंट आहे आणि एंगेजमेंट असल्या कारणाने आम्हीच त्या दोघांना इथे बोलवलेलं आहे असं सुद्धा इथे ती लोकं बोलत असतात. आणि आज इकडे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एन्जॉय करायला मिळणार आहेत. त्याचबरोबर इथे आज एंगेजमेंट असल्या कारणाने मीच बोलवलं आहे असं सुद्धा सांगण्यात आलेलं असतं. आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र लगेचच जी जो ऋषी आहे, ऋषीने तिला ओळखलेलं असतं आणि ऋषीने इथे कमळीला ओळखल्यानंतर तो आता विचार करत असतो, ही अशा गेटअपमध्ये का कशासाठी आलेली आहे, हे सगळं काय चाललेलं आहे असा सुद्धा इथे तो विचार करत असतो. आणि तेव्हा लगेचच तो इकडे तिच्या पाठीमागे जाण्याचा प्रयत्न करतो आणि तेव्हा कमळी आणि निंगी किचनमध्ये निघून जातात, त्यांच्यासोबत अनिकासुद्धा असते. कमळी निंगी किचनमध्ये गेल्यानंतर आता अनिका विचार करत असते हे सगळं काय आहे. आणि त्याचबरोबर इकडे आता कमळी म्हणते, आता आपल्याला काही करून तो पेनड्राईव्ह इथे शोधला पाहिजे. म्हणजे जो पेनड्राईव्ह आहे तो त्या पेनड्राईव्हमध्ये एकच हार्ड कॉपी आहे, आणि ती हार्ड कॉपी आपल्याला इथे शोधली पाहिजे असा इथे आता ती विचार करत असते. आणि त्या करणकडे सुद्धा काहीच नाही, जो करणकडे व्हिडिओ होता तो आम्ही कधीच डिलीट केलेला आहे असं सुद्धा इथे ती बोलते. त्यामुळे आता आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घ्यावी लागणार आहे आणि काही जरी झालं तरीसुद्धा आपल्याला तेच करावं लागणार आहे असं इथे ती बोलते. तर आता इकडे मात्र लगेचच अनिकाला तिच्या खोलीमध्ये जायचं असतं, जो ड्रेस आहे तो चेंज करायचा असतो आणि ड्रेस चेंज करण्यासाठी इकडे आता अनिका खोलीकडे निघालेली असते. पण अनिका खोलीकडे जायला निघते तेव्हाच आता इकडे आपण पाहतो की जो काही ऋषी आहे, ऋषीने कमळीला तिकडे खोलीकडे जाताना पाहिलेलं असतं आणि कमळीला खोलीकडे जाताना पाहिल्यानंतर तो इथे विचार करतो, नाही इकडे आता तिला जाऊ द्यायचं नाही आहे अनिकाला, कारण कमळी तिकडे खोलीकडे गेलेली आहे. ही गोष्ट मात्र त्याच्या लक्षात येते आणि ही गोष्ट त्याच्या लक्षात आल्याबरोबर तो लगेचच अनिकाला थांबवतो. अनिकाला म्हणत असतो, अगं तू कुठे निघालेली आहेस? तेव्हाच अनिका म्हणते, अरे असं काय करतोयस, मी माझ्या खोलीमध्ये चाललेली आहे. अगं खोलीमध्ये कशाला चालली आहेस? आणि तेव्हाच इकडे ती म्हणत असते, अरे असं काय करतोयस, मला जाऊ दे ना माझ्या खोलीमध्ये आणि तिकडे जाऊन मला इकडे चेंज करायचं आहे आणि चेंज करण्यासाठी मी माझ्या खोलीमध्ये चालले. तेव्हाच तो म्हणतो, अगं वेडी आहेस का तू अनिका, तू ह्या ड्रेसमध्ये किती कमाल दिसत आहेस आणि प्लीज तू तिकडे जाऊ नकोस वगैरे हे सगळं आता इकडे तो तिला सांगत असतो. तेव्हा इकडे ती म्हणते, खरं सांगतोयस तो? तेव्हाच तो म्हणतो, अगं हो मी तुला खरंच सांगत आहे, मी खोटं का आणि कशासाठी बोलेल बरं, मी तुझ्याशी खोटं नाही बोलत आहे, तू ह्याच ड्रेसमध्ये कमाल दिसत आहेस असं आता इकडे ती बोलत असते. आता तेव्हा लगेचच ती विचार करते, अच्छा मी एवढी छान दिसत आहे तर मग तुला जर मी आवडत असेल अशाच ह्याच्यामध्ये तर ठीक आहे, मी नाही जात आहे तिकडे आणि मी इथेच थांबते असं सुद्धा आता इकडे तो बोलत ती बोलत असते. आणि तिने ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आता लगेचच आपण इकडे पाहतो की जो ऋषी आहे, ऋषीने अनिकाला खाली पाठवलेलं असतं आणि तो इकडे कमळीच्या खोलीमध्ये जातो. तेव्हा इकडे आता त्या विचार करत असतात की काही जरी झालं ना तरीसुद्धा आपल्याला तो पेनड्राईव्ह इथे शोधला पाहिजे, एकदा का पेनड्राईव्ह सापडला की तो व्हिडिओ आपल्याला इकडे सापडेल असा विचार करतात. तेव्हाच आता तिथे ऋषी आलेला असतो आणि ऋषी तिथे आल्यानंतर इकडे आता प्राजू विचार करत असते, काय करायचं काहीच कळत नाही, म्हणजे आता इकडे ही लोकं तर अशा पद्धतीने गेलेले आहेत खाली, त्यामुळे काय करायचं असं मला समजत नाही असा सुद्धा इथे ती विचार करते. आणि तेव्हाच इकडे आता प्राजू इथे अनिकावर लक्ष ठेवत असते. निंगीसुद्धा आणि प्राजूसुद्धा खाली तिच्या खोलीमध्ये कोणी येऊ नये म्हणून ती लोकं विचार करत असतात आणि त्याच गोष्टीची इथे खबरदारी घेत असतात. आता आपण पाहतो की ऋषीने एवढी छान कॉम्प्लिमेंट दिलेली असते आणि ऋषीने एवढी छान कॉम्प्लिमेंट दिलेली असल्या कारणाने इकडे अनिका मात्र हवेतच उडत असते. ती म्हणत असते, नाही काही जरी झालं ना तरीसुद्धा ऋषी फक्त माझा आहे. आत्ता मी पाहिलंय ना त्याचं माझ्यावर किती प्रेम आहे आणि त्याचं माझ्यावर प्रेम आहे ही गोष्ट मात्र तेवढीच खरी आहे असा सुद्धा इथे आता ती विचार करत असते. आणि तुम्हाला नाही माहिती की ऋषी माझ्यासाठी किती आणि कसा महत्त्वाचा आहे, ह्या गोष्टी तुम्हाला इथे कळायला हव्यात असं सुद्धा इथे ती तिच्या मैत्रिणींना सांगते. आता जेव्हाच आपण पाहतो की इकडे आता जी काही जो काही ऋषी आहे तो इकडे कमळीचं बोलणं ऐकतो आणि कमळीचं बोलणं ऐकल्यानंतर तो आता इकडे तिच्या जवळ जातो आणि म्हणत असतो, कसला व्हिडिओ, कसला पेनड्राईव्ह आणि तुम्ही कशासाठी काय बोलत आहात हे सांगा. आणि तेव्हा इकडे आता ती काहीच बोलत नाही आणि तेव्हा इकडे ती काहीच बोलत नसल्या कारणाने आता इकडे तो खूपच जास्त टेन्शनमध्ये आलेला असतो. तो म्हणत असतो, कमळी मी काय म्हणतोय, काय चाललेलं आहे, तू होतीस कुठे आणि गेली होतीस कुठे आणि आत्ता ह्या वेषांतरामध्ये का आलेली आहेस, बोल पटकन, सांग लवकर. आत्ता अनिका तुमच्या मागे मागे येत होती पण मी तिला तिथेच थांबवलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी काय चाललेल्या आहेत काही कळेल का? तू माझ्याशी का बोलत नाहीयेस, का सांगत नाहीयेस, का बोलत नाहीयेस, सांग पटकन, असं आता इकडे ती बोलत असते. आणि तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे कमळी म्हणत असते, सांगतो सर, सगळं काही सांगतो, प्लीज तुम्ही माझ्यावर थोडासा विश्वास ठेवा. हो सांगायचंच आहे, सगळं काही सांगायचं आहे म्हणूनच मी तुला इथे विचारत आहे ना, बोल पटकन, काय झालेलं आहे. तेवढ्यातच आता कमळी झालेल्या सगळ्या गोष्टी इथे सांगण्याचा प्रयत्न करते. ती म्हणत असते, ऋषी सर मला तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे आणि ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की इथे प्राजूचा करणने एक व्हिडिओ काढला होता तिच्यावरती जबरदस्ती करताना आणि तो इथे व्हिडिओ काढल्यानंतर आता जो करण आहे तो करण मात्र इथे ब्लॅकमेल करत आहे आणि त्यामुळेच त्या करणने इथे तुमच्या आईला ब्लॅकमेल केले आणि त्या करणने तुमच्या आईला ब्लॅकमेल केलेलं असल्या कारणाने आता इकडे तुमची आई आणि तुमचं आणि अनिकाचं लग्न लावायला निघाली. आणि तेव्हाच इकडे तो म्हणत असतो, काय तेव्हा कमळी म्हणते, हो सर, अगदीच मी सांगते त्या गोष्टी खऱ्या आहेत. तेव्हा तो म्हणतो, हे सगळं तुला कसं माहिती? तेव्हाच इकडे आता कमळी म्हणत असते, सर तो व्हिडिओची कॉपी इथे अनिकाने तिच्या पेनड्राईव्हमध्ये सेव्ह करून ठेवली. आणि तेव्हा इकडे आता तो खूप चिडतो. तो म्हणत असतो, ह्या अनिकाची एवढी हिंमत झाली कशी, हे सगळं काय आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी अशा होत होत्या तर मला कसं का माहिती नव्हतं, असा सुद्धा तो इकडे विचार करतो. आत्ताच मी त्या करणला जाब विचारणार आहे, आत्ताच्या आत्ता हे लग्न मी थांबवणार आहे, मी चांगलाच धडा तिला शिकवणार आहे, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर ऋषी लगेचच रागाने निघतो. ऋषी रागाने निघत असताना कमळी मात्र त्याचा हात पकडते आणि त्याला आहे त्याच ठिकाणी थांबवते. म्हणते, नाही नाही ऋषी सर, आपल्याला हे सगळं असं नाही करता येणार, प्लीज तुम्ही माझं एकदा ऐकून घ्या. तेव्हा तो म्हणतो, एवढं सत्य माझ्यासमोर आलंय तरीसुद्धा मी शांत कसा बसू शकतो? तेव्हा ती म्हणते, हो ऋषी सर, शांत बसावंच लागणार आहे, कारण इकडे तुम्ही बघितलंय ना तुमच्या आईच्या डोळ्यामध्ये किती एक अपराधीपणाची भावना आहे आणि आत्ता जर तुम्ही अनिकाला ह्या सगळ्या गोष्टी विचारायला गेलात तर तिच्याकडे असलेली हार्ड कॉपी ही तिच्याकडेच राहील, त्यामुळे आपल्याला काहीच करता येणार नाही. Please please Rishi sir please, मी काय म्हणते ते एकदा ऐकून घ्या. तेव्हाच आता ऋषी म्हणत असतो, ठीक आहे चला आपण लगेचच ती हार्ड कॉपी शोधायला सुरुवात करू. असं म्हणून आता कमळी आणि निंगी त्याचबरोबर ऋषी सगळ्या खोलीमध्ये ती हार्ड कॉपी इथे शोधत असतात, पण त्यांना कुठेच आत्तापर्यंत सापडलेली नसते. तर इकडे आता एंगेजमेंटची तयारी झालेली असते आणि एंगेजमेंटची तयारी होत असताना आपण पाहतो की आता इकडे दुसऱ्या बाजूला अनिका ऋषीला शोधत असते. अनिकाच काय, इतर सगळेजणच ऋषीला शोधत असतात, पण ऋषी मात्र कुठेच नसतो. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढं, उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आता ऋषी आणि कमळीने पुन्हा एक प्लॅन बनवलेला असतो. ती लोकं विचार करतात, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे आता तू इथे पेनड्राईव्ह शोधत राहा, मी बाहेर जातो आणि बाहेर गेल्यानंतर कशा पद्धतीने सगळं सत्य समोर येईल याचा विचार करतो. तेव्हा ऋषी एंगेजमेंट थांबवण्याचा थोडासा प्रयत्न करतो. तो म्हणत असतो, थोड्या वेळासाठी आपल्याला थांबावं लागणार आहे. आणि तेव्हा इकडे हे सगळं काही होत असताना आपण पाहतो की आता जो राजन आहे त्याने इकडे अनिकासाठी वेगळ्या पद्धतीने रिंग सेट केलेल्या असतात आणि वेगळ्या पद्धतीने रिंग सेट केल्यानंतर इकडे आता जी काही अनिका आहे ती म्हणत असते, आत्तापर्यंत माझ्यासाठी एवढं कधीच काही केलं नाही, पण आत्ता हे सगळ्यात महत्त्वाचं गिफ्ट मला इथे आवडलेलं आहे आणि त्यामुळे मी खरंच खूप खुश आहे. तेव्हा कामिनी म्हणत, राजन आज मात्र तर खरंच तू खूप काही कमाल केलेली आहेस बघ, असं म्हटल्यानंतर आता इकडे राजनला थोडासा आनंद होतो आणि तेवढ्यातच आता ऋषी तिथे आलेला असतो. ऋषी तिथे आल्यानंतर तो लगेच जोरात म्हणतो, मला आत्ताच ही एंगेजमेंट करायची नाही, आत्ताच्या आत्ता ही एंगेजमेंट थांबवायची आहे. हे सगळं ऐकल्यानंतर आता नयनताराला खूप मोठा धक्का बसतो. हे सगळं का कशामुळे झालेलं आहे असा इथे ते विचार करत असतो. तेव्हा आपण पाहतो की आता इकडे लगेचच तो म्हणतो, अरे एवढ्या छान छान मुली आलेल्या आहेत डान्स करण्यासाठी, मग त्यांचा आपण डान्स बघायचा नाही का? त्यांचा डान्स बघून मगच आपण एंगेजमेंट करायची आहे. एवढं सगळं झालेलं आहे. तर आपण पाहतो की आता इकडे लगेचच डान्सला सुरुवात होते आणि कमळी तेव्हा डान्स करत असते. कमळी डान्स करत असतानाच आपण पाहतो की आता इकडे तिच्या चेहऱ्यावरचा जो ओढणी आहे ती बाजूला होते आणि तेव्हा इकडे आता तिचा चेहरा दिसत असतो. ऋषी विचार करत असतो, कमळीचा चेहरा दिसायला नको, जर कोणी पाहिलं तर खूपच मोठा प्रॉब्लेम होईल. तर अशा पद्धतीने आता इकडे त्यांना पेन ड्राईव्ह मिळालेला असतो आणि त्याचबरोबर आता ही एंगेजमेंट कशा पद्धतीने ती शेवटच्या क्षणाला थांबवतील हे आपण पाहणार आहोत येणाऱ्या पुढील काही भागामध्ये. तोपर्यंत पाहत रहा कमळी.